आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लांचं फाल्कन 9 रॉकेटमधून यशस्वी उड्डाण. अंतराळातून देशवासियांसाठी पाठवला संदेश. संविधान हत्या दिनानिमित्त मानवाधिकारांच्या मूल्यांचं संवर्धन करण्याच्या हेतूनं आज देशभरात विविध कार्यक्रम. बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांना प्रदान. आणि भालाफेकपटू नीरज चोप्रानं पटकावलं ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक स्पर्धेत सुवर्णपदक. नासाच्या ॲक्सिओम 4 या अंतराळ मोहिमेत सहभागी झालेले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांनी अंतराळातून संदेश पाठवला आहे. हा प्रवास अद्भुतरम्य असून 7.5 किलोमीटर प्रतिसेकंद इतक्या वेगाने आपण पृथ्वीभोवती फिरत आहोत, असं शुक्ला या संदेशात म्हणाले आहेत.
नमस्कार मेरे प्यारे देशवासियों, what a ride. 41 साल बाद हम वापस अंतरिक्ष में पहुंच गए हैं और कमाल की राइड थी। इस समय हम 7.5 किलोमीटर प्रति सेकंड की रफ्तार से पृथ्वी के चारों तरफ घूम रहे हैं और मेरे कंधे पे मेरे साथ मेरा तिरंगा है जो मुझे बता रहा है कि मैं आप सबके साथ हूँ। ये मेरी इंटरनेशनल स्पेस स्टेशन तक की जर्नी की शुरुआत नहीं है, ये भारत के ह्यूमन स्पेस प्रोग्राम की शुरुआत है और मैं चाहता हूं कि आप सभी देशवासी इस यात्रा का हिस्सा बने। आपका भी सीना गर्व से चौड़ा होना चाहिए, आप भी उतना ही एक्साइटमेंट दिखाइए। आइए हम सब मिलकर भारत की इस ह्यूमन स्पेस प्रोग्राम की जर्नी की शुरुआत करें। जय हिंद, जय भारत।
भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना घेऊन फाल्कन 9 हे रॉकेट आज अंतराळात झेपावलं. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासाच्या ॲक्सिओम 4 या अवकाश मोहिमेला आज फ्लोरिडा इथं केनेडी स्पेस सेंटरवरून आज दुपारी 12 वाजून 1 मिनिटाने प्रारंभ झाला. या रॉकेटमधल्या स्पेसएक्स ड्रॅगन या अंतराळयानातून 4 अंतराळवीरांचं पथक आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या दिशेने प्रवास करत आहे. या मोहिमेचं नेतृत्व अमेरिकेचे कमांडर पेगी व्हिटसन करत आहेत. हंगेरीचे टिबोर कापू आणि पोलंडचे स्लावोस उझनान्स्की हे या मोहिमेतले तज्ज्ञ आहेत, तर शुभांशु शुक्ला पायलट म्हणून काम पाहत आहेत. यंदा 29 मे रोजी हे उड्डाण नियोजित होतं, मात्र ही मोहीम तांत्रिक अडचणींमुळे आतापर्यंत अनेक वेळा पुढे ढकलण्यात आली होती. ॲक्सियम 4च्या यशस्वी उड्डाणाबद्दल सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या मोहिमेच्या यशस्वी प्रक्षेपणाबद्दल अभिनंदन केलं आहे. भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय बनणार आहेत. ते या प्रवासात एकटे नसून त्यांच्यासोबत 140 कोटी भारतीयांच्या इच्छा, आशा आणि आकांक्षा आहेत. शुक्ला आणि त्यांच्या सहकारी अंतराळवीरांना या मोहिमेच्या यशासाठी शुभेच्छा, असं प्रधानमंत्री आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हणाले आहेत. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. जितेंद्र सिंह यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की कॅप्टन शुभांशु शुक्ला या मोहिमेदरम्यान सूक्ष्म गुरुत्वाकर्षणाशी संबंधित 7 प्रयोग करतील. यात किरणोत्सर्गाचा शैवालांवर होणारा परिणाम, अवकाशात बियाणं पेरणं अशा विविध प्रकारच्या प्रयोगांचा समावेश आहे.
संविधान हत्या दिवस आज पाळण्यात येत आहे. 25 जून 1975 या दिवशी तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली होती. 1975मध्ये या दिवशी तत्कालीन राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी अंतर्गत अशांततेच्या धोक्यांचा हवाला देत कलम 352 अंतर्गत आणीबाणीची घोषणा केली. या 18 महिन्यांच्या काळात मानवाधिकारांसाठीच्या लढ्यात प्राण अर्पण करणाऱ्या सर्वांना आजच्या संविधान हत्या दिनी आदरांजली वाहण्यात येत आहे. या निमित्ताने प्रत्येक भारतीयाच्या मनात वैयक्तिक स्वातंत्र्य आणि लोकशाहीची ज्योत तेवत राहते, तसंच हुकुमशाही प्रवृत्तींशी लढा देण्याची प्रेरणा मिळत राहावी याकरता हा दिवस गेल्या वर्षीपासून पाळला जातो. आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून आपले विचार मांडताना प्रधानमंत्री मोदी यांनी आणीबाणीचं वर्णन देशाच्या इतिहासातला सर्वात काळा अध्याय असं केलं होतं. सत्तेची वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने सुरू झाली तर लोकशाहीत ती सत्ता उखडून टाकण्याची ताकद असते, याचं स्मरण करण्याचा आजचा दिवस असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या समाजमाध्यमावर म्हटलं आहे. आणीबाणीच्या काळात नवीन नेतृत्वाची बीजं रोवली गेली आणि त्यातून नरेंद्र मोदी नावाचा नेता घडला, याची कथा सांगणाऱ्या पुस्तकाचं प्रकाशन आज अमित शाह यांच्या हस्ते होणार आहे. संविधान हत्या दिनानिमित्त मानवाधिकारांच्या मूल्यांचं संवर्धन करण्याच्या हेतूने आज देशभरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. 25 जून 1975 हा दिवस भारतीय लोकशाहीसाठी सगळ्यात काळा दिवस असून अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून तो दिवस कायम लक्षात राहण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आज केलं. संविधान हत्या दिवसानिमित्त MUMBAI त राजभवन इथं आणीबाणीत संघर्ष करणाऱ्यांच्या स्मरणार्थ आणि सन्मानार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या काळात देशाची लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या नागरिकांमुळेच आज भारत जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून उभा आहे, असं त्यांनी सांगितलं. आणीबाणी जाहीर झाली त्या दिवसाचं आणि आणीबाणीच्या कालखंडाचं स्मरण त्यांनी केलं. आणीबाणी लागू करणं ही लोकशाहीची हत्या होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला दिलेली राज्यघटना संपवणारा तो काळा दिवस होता, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलं. या काळात लोकशाहीच्या सेनानींनी लढ्यामुळे भारताची राज्यघटना आणि लोकशाही वाचली. आता भारताची लोकशाही इतकी प्रगल्भ आहे की कुणीही कितीही प्रयत्न केला तरीही ती संपू शकणार नाही, असंही फडणवीस यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
एक घटना प्रत्येक देशाच्या लोकशाहीच्या इतिहासात अशी आली आहे की ज्या घटनेमध्ये जे देश लोकशाही वाचवू शकले तिथे लोकशाही चिरकाळ टिकली आणि त्याच क्षणी ज्या देशामध्ये लोकशाही वाचली नाही ते देश आजही तानाशाहीखाली आपल्याला पाहायला मिळतात. तीच वेळ 1975 साली भारतावर आली होती. जर आमच्या लोकतंत्र सेनानींनी ही लोकशाही वाचवली नसती तर पाकिस्तान आणि भारतामध्ये कुठलंच अंतर राहिलं नसतं. हा देश लोकशाही पुरस्कृत करणारा देश आहे.
आणीबाणीच्या काळात देशाच्या लोकशाहीसाठी लढा देणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात भारतीयांचा संघर्ष कायमच आपल्यासाठी प्रेरणादायी, ऊर्जादायी ठरेल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्यांचा सन्मानही करण्यात आला. विधान परिषदेच्या उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, मंत्री मंगल प्रभात लोढा, आशिष शेलार, अशोक उईके आणि इतर यावेळी उपस्थित होते. MUMBAI उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं शाळा आणि महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ, सिगारेटींची विक्री होत असल्याच्या प्रकरणाची स्वतःहून दखल घेतली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ, सिगारेटी आणि ई सिगारेटची विक्री होत असल्याची बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती YG Khobragade यांच्या पीठानं त्याची दखल घेतली. हे असंच चालू राहिलं तर तरुण विद्यार्थी व्यसनाधीन होतील, असा इशारा न्यायालयानं दिला आणि यासंदर्भात जनहित याचिका दाखल करून घ्यायचे निर्देश दिले. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बालगंधर्व परिवाराच्या वतीने दिला जाणारा बालगंधर्व जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांना काल केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते पुण्यात प्रदान करण्यात आला. यावेळी आमदार उल्हास पवार, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, बालगंधर्वांच्या नातसून अनुराधा राजहंस यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी छायाचित्रकार अक्षय परांजपे, पत्रकार कल्याणी फडके केळकर, नाट्यनिर्माते पत्रकार अशोक घावटे, नाट्य अभ्यासक आणि लेखक जयराम पोद्दार, गायिका आशा खाडिलकर यांना बालगंधर्व गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी उद्या दुपारी नीरा नदी स्नानानंतर सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. एक दिवसाचा मुक्काम आटोपून पालखी सोहळा शुक्रवारी तरडगावकडे मार्गस्थ होईल. या ठिकाणी पालखीचा दुसरा मुक्काम असून वाटेत चांदोबांचा लिंब इथं सोहळ्यातलं पहिलं रिंगण होणार आहे. पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर या परिसरातल्या संपूर्ण वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात येणार आहे. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रा याने ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलं. नीरजने 85 मीटर 29 सेंटीमीटर अंतरावर भाला फेकला. नीरजने गेल्याच आठवड्यात पॅरिस इथं झालेल्या डायमंड लीग स्पर्धेतही सुवर्णपदक मिळवलं होतं. हॉकी इंडिया मास्टर्स चषक स्पर्धेतला उपांत्य फेरीचा पहिला आणि दुसरा सामना आज चेन्नई इथं होणार आहे. या उपांत्य फेरीत ओडिशाची लढत MAHARASHTRA बरोबर होणार आहे, तर तामिळनाडूचा सामना चंडीगडशी होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्लांचं फाल्कन 9 रॉकेटमधून यशस्वी उड्डाण, अंतराळातून देशवासियांसाठी पाठवला संदेश.
संविधान हत्या दिनानिमित्त मानवाधिकारांच्या मूल्यांचं संवर्धन करण्याच्या हेतूनं आज देशभरात विविध कार्यक्रम. बालगंधर्व जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री लीला गांधी यांना प्रदान. आणि भालाफेकपटू नीरज चोप्राने पटकावलं ओस्ट्रावा गोल्डन स्पाईक स्पर्धेत सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.